हिंदुहृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना.
जय महाराष्ट्र. हा उत्साह बघून मला वाटतं पुढच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. आणि जसं सचिन भाऊनी सांगितलं, लीड दुप्पट करण्याची पण तयारी सुरू झालेली दिसते मला. म्हणजे आता उद्धव साहेबांना सांगतो मी की ही सीट आपल्याकडे मागून घ्या, आहे आपल्याच हक्काची सीट आहे. तिकीट माझ्या हातात नाही, उद्धव साहेबांच्या हातात आहे. असो, आज खरोखर आनंद होत आहे आपल्या सर्वांना भेटून. हा एक पदाधिकारी मेळावा आपण ठरवला. साधारणपणे आपले जे कार्यकर्ते आहेत ह्या मतदारसंघातले, मी त्यांना सांगत होतो, बोईरशेटांना सांगत होतो की मला सगळ्यांना भेटायचं आहे, कारण तीन गोष्टींसाठी प्रामुख्याने मी आज सकाळी कर्जतला होतो, दुपारी, आणि आता इथे आलेलो आहे. एक म्हणजे आभार, दुसरं म्हणजे अभिनंदन आणि तिसरं म्हणजे निर्धार. आभार मला खास करून सर्वच ह्या मतदारसंघातले सर्व मतदारांचे मान मानायचे आहेत. आपल्याला माहिती आहे देशात जी परिस्थिती होती, एक वेगळं वातावरण होतं. एक्झिट पोल जे दाखवत होते तीनशे पार, चारशे पार, तीनशे पन्नास आर पार, ते सगळं लोकांनी एका कानातून ऐकलं, दुसऱ्या कानातून सोडलं. पण त्याच आधी जे आपल्या महाराष्ट्रात मतदान झालं होतं, हे असं काही मतदान झालं की जे हुकुमशाह स्वतःला असे समजत होते की आम्हाला कोणी रोखू शकत नाही, आम्हाला कोणी आडवं जाऊ शकत नाही, आम्ही देश म्हणजे आमची संपत्ती म्हणून कशी चालू, मनात येईल ते करू आणि कोणी आम्हाला काही बोलणार नाही. त्याच हुकुमशहाला लोकशाही काय असते आणि संविधान काय असतं हे आपल्या महाराष्ट्राने दाखवलं. म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचे आभार मानणं गरजेचं आहे. आणि नुसतं जिथे जिंकलोय किंवा जिथे लीड मिळालं तिथे नाही, तर या महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघामध्ये जाणार आहे. दोन गोष्टी आहेत. अर्थात एक निवडणूक होऊन गेलेली आहे लोकसभेची, विधानसभेची निवडणूक येणार आहे, म्हणजे आभार मानायचेच आहेत आणि निर्धार देखील करायचा आहे. लोकसभेच्या निवडणुकीत मी पहिल्यापासून सांगत होतो की कितीही कोणी काही बोललं, कितीही कोणी चारशे पार बोलले तरी दोनशे चाळीसच्या पुढे जात नाहीत, हे मी सगळीकडे बोलत होतो. आणि भाजपा येऊन अडकलेली ती दोनशे चाळीसवरच अडकलेली आहे. कदाचित मी अजून दोनशेवर खेचायला पाहिजे होतं त्यांना, असं काही माझ्या हातात नाही, नाही तर उद्या राजकीय मंडळीची माझ्या घराबाहेर रांग लागेल की किती आदित्य बाबा भी क्या बोलेंगे आप, तसं काही नाही आहे. असो, पण हे महत्त्वाचं होतं कारण आपण जी परिस्थिती बघत होतो देशामध्ये, जो एक धोका होता आणि जो धोका अजूनही आहे, तो धोका टळलेला नाही. पहिला टप्पा पण पार पडलेला आहे, तो म्हणजे संविधान बदलण्याचा धोका जो भाजपाच्या मनात होता.
भाजपच्या मनात होतं हे जे आता जर तुम्हाला सांगत असतील, आता हे जाऊन संविधानासमोर नतमस्तक होत असतील, आता येऊन हे भाजपचे लोक तुम्हाला सांगत असतील की हे खोटं बोलत होते, आम्ही खोटं बोलत नव्हतो, तुमच्या मनात खोटं होतं, तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलायचं होतं, हे तुमच्या मनात होतं, हे तुमच्या हृदयात होतं, हे तुमच्या वचननाम्यात नसलं तरी तुम्ही शंभर टक्के करून करून घेणार होता ते, हे सगळ्यांना माहिती होतं. भाषणं काढा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेची, कोण कर्नाटकामधून कोण बोलतोय, कोण आंध्रामधून बोलतोय, कोण बिहारमधून बोलतोय, कोण महाराष्ट्रातून. पंकजाताई स्वतः बोलल्या होत्या की चारसो पार द्या भाजपाला, कारण त्यांना संविधान बदलायचं आहे. आणि संविधान कशासाठी बदलायचं होतं? संविधान एकाच गोष्टीसाठी बदलायचं होतं की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य नाहीये, त्यांना भाजपचं संविधान, भाजप पक्षाचं पुस्तक हे आपल्यावर लादायचं होतं, ते आपण लादू दिलं नाही, हे या निवडणुकीने दाखवलेलं आहे. लोकशाहीची ताकद काही दाखवलेली आहे. ती ताकद तुमच्या एका मतात आहे, ती ताकद तुमच्या एका बोटामध्ये आहे. ही ताकद ह्या महाराष्ट्राने दाखवली, तशीच ही ताकद उत्तर प्रदेशने दाखवली, ही ताकद अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यांनी आपल्या देशातले दाखवलेली आहे. आणि आभार मला ह्याच गोष्टीसाठी मानायचे सगळ्या मतदारांचे की कुठेही तुम्ही बळी पडला नाहीत, कुठेही तुम्ही ना धमकीला, ना जो लोभ दाखवला त्याला, ना आमिषांना, कुठेही बळी न पडता जे करायचं होतं ते योग्यपणे करवलं, करून दाखवलं. आणि आज आपण पाहतो या देशामध्ये इंडिया आघाडी दोनशे सदतीस वर आहे आणि भाजपा दोनशे चाळीस वर आहे. विचार करा, पुढच्या पाच ते सहा महिन्यामध्ये एक वेगळा खेळ देखील केंद्र सरकारमध्ये होणार आहे आणि इंडिया आघाडीचं सरकार तिथे बसणार म्हणजे बसणार आहेच. आपण काही शांत बसलो नाही, काही विरोधी पक्ष म्हणून शांत बसलो नाही. आपण रोज पाहत आहोत राहुल गांधी स्वतः कधी मणिपूरला जात आहेत, कधी वेगळ्या कुठच्या राज्यामध्ये जात आहेत, जिथे पीडित लोक आहेत तिथे त्यांना भेट देऊन येत आहेत. आणि तसंच आपण देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून जिथे जिथे अन्याय होत आहे त्या लोकांना मदत करण्याचं काम असेल, आपले शेतकरी बांधव असतील, आपले महिला असतील, ह्या सगळ्यांचा आवाज त्या संसद भवनात असेल किंवा आपल्या विधान भवनात असेल उठवण्याचा प्रयत्न करत आहोत, यशस्वी ठरत आहोत. आणि नोव्हेंबरपासून जेव्हा आपलं सरकार पुन्हा एकदा बसेल तेव्हा तुम्हाला कोणालाही मोर्चा घेऊन येण्याची गरज नसेल. आपले मंत्री जे असतील, महाविकास आघाडी सरकार असेल, हे तुमच्या दारी पुन्हा एकदा येईल आणि आपलं काम करेल, जनतेला न्याय देईल, हा विश्वासच व्यक्त करत आहे मी.